माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, वटसावित्री पौर्णिमा, वटसावित्रीचे गाणे. कपाळी कुंकू लेते सौभाग्याचं लेणं, कपाळी कुंकू लेते सौभाग्याचं लेणं, हाती गोंधते मी पिंपळाचे पान, हाती गोंधते मी पिंपळाचे पान. कपाळी कुंकू लेते सौभाग्याचं लेणं, कपाळी कुंकू लेते सौभाग्याचं लेणं, हाती गोंधते मी पिंपळाचे पान, हाती गोंधते मी पिंपळाचे पान. नको मला दाग दागिने पाहिजे सौभाग्य लेणं, नको मला दागदागिने पाहिजे सौभाग्य लेणं, हाती गोंधते मी ग पिंपळाचे पान, हाती गोंधते ग मी पिंपळाचे पान. गळ्यामध्ये काळा मणी सौभाग्याचं खूण, गळ्यामध्ये काळा मणी सौभाग्याची खूण, हाती गोंधते मी ग पिंपळाचे पान, हाती गोंधते ग मी पिंपळाचे पान. नको मला दागदागिने पाहिजे मला सौभाग्य लेणं, नको मला दागिने पाहिजे सौभाग्य लेणं, हाती गोंधते मी ग पिंपळाचे पान, हाती गोंधते ग मी पिंपळाचे पान. हातामध्ये चुडा लेते सौभाग्याचं लेणं, हातामध्ये हिरवा चुडा सौभाग्याचं लेणं, हाती गोंधते ग मी पिंपळाचे पान, हाती गोंधते ग मी पिंपळाचे पान. नको मला दागदागिने पाहिजे सौभाग्य लेणं, नको मला दागदागिने पाहिजे सौभाग्याचं लेणं, हाती गोंधते मी ग पिंपळाचे पान. पायामध्ये जोडवे सौभाग्याचं घेणं, पायामध्ये जोडवे सौभाग्याचं घेणं, हाती गोंधते मी ग पिंपळाचे पान, हाती गोंधते ग मी पिंपळाचे पान. गळ्यामध्ये दोन वाट्या मंगळसूत्र्याची खूण, गळ्यामध्ये दोन वाट्या मंगळसूत्र्याची खूण, हाती गोंधते ग मी पिंपळाचे पान, हाती गोंधते ग मी पिंपळाचे पान. कपाळी कुंकू लेते सौभाग्याचं लेणं, कपाळी कुंकू लेते सौभाग्याचं लेणं, नको मला दागदागिने पाहिजे सौभाग्य लेणं, नको मला दागदागिने पाहिजे सौभाग्याचं लेणं, हाती गोंधते मी ग पिंपळाचे पान, हाती गोंधते ग मी पिंपळाचे पान. कपाळी कुंकू लेते मी सौभाग्याचं लेणं, कपाळी कुंकू लेते मी सौभाग्याची खूण, कपाळी कुंकू लेते मी सौभाग्याची खूण. वट सावित्री माता की जय, सावित्री माता की जय.